मोजणीच नाही झाली तर
मोजणीच नाही झाली.
साहेब, तुम्ही ऍक्शन नाही घेतलं तर मला करायला लागेल. मला मला पुढे यायला लागेल. मला सांगा, इथं काय कायदा सुव्यवस्था या लेडीज लोकांनी घेताय का नाही? साहेब, यांना मोजणीच करतोय इथं इथे यांचा काय अधिकार नाही. इथे यांचा अधिकार नाहीये ना, पण यांचा अधिकार दाखवावा.
साहेब, हो साहेब, हो साहेब, ऐका ना, एक ग्रामस्थ म्हणून बोलतोय.
ही तुका
ऐका ना, मोजणी पूर्ण झाली नाही हो साहेब. प्रोटेक्शन कोणी द्यायला साहेब?
यांना घ्या पोलीस स्टेशन, यांना पोलीस स्टेशनला घ्या तुम्ही.
अधिकारी गेले,
यांना पोलीस स्टेशनला घ्या तुम्ही. आता बस झालं माझा, बस बस झालं आता.
नाही, नाही, मोजणी अधिकारी गेले. हे दमड्याची पूर्ण वाटणी झाली नाही.
बस झालं आता, माझ्या अन्याय होतोय. तुम्ही बस झालं, पोलीस ऍक्शन घेत नसतील तर मला सांगा. हा माझ्या अन्याय होतोय.
हो साहेब, पेसा क्षेत्रात बाहेरची लोक येऊ शकत नाही.
पैसा ओपन आहे.
पेसा क्षेत्रात बाहेरची लोक येऊ शकत नाही. गावकरी
दाखल करा ना. घे याला. याला घ्या, याला ह्याच्यावर दाखल करा.
पेसा क्षेत्रात बाहेरची लोक येऊ शकत नाही.
ह्याच्यावर हे व्हिडिओ शूटिंग घे. हे सगळे मी पकडणार आहे. अहो, आम आम्ही काय मालक आहे का? आमच्या पुरावा मागताय तुम्ही?
पण ऐका साहेब, ओ साहेब, ओ साहेब, मला एक प्रश्न आहे साधा आणि सोपा की मोजणी जर झाली नाही तर तुम्ही कसं काय यांना अं, हे
आम्ही काय मालक आहे का साहेब? तुम्ही तुमचं ऍक्शन घ्या. नाही, मला आज कंपाऊंड करायचंय माझ्या जागेत. मला हे- त्यांच्यावरती ट्रेसपास दाखल करा. तुम्ही चालू करा हे इथं हे म- माझा सातबारा आहे, अजून काय पुरावा दाखवू मी?
साहेब, तुम्ही आम्हाला उत्तर द्या की अजून मोजणी झाली नाही तरी हे कसे काय हे करतात?
सातबारा आहे, अजून काय दाखवलं ना तिथं उतरडे साहेबांना? किती वेळा दाखवू?
अहो, त्यांना दाखवतात ना तुम्ही.
माझं लाईट कनेक्शन आहे, सातबारा आहे, पाणी परवाना आहे. तुम्ही इथं हे करताय साहेब, हे त्यांच्यावर ऍक्शन घेताय का नाही तुम्ही? नाही घेत ना ऍक्शन.
पोलिसांच्या हातात गुन्हा दाखल करायला नाही नाही पोलीस साहेब, तुम्हाला गुन्हा दाखल करायला तो सांगतो.
आम्ही काय दाखवतो? आमच्या आम्ही कोण दाखवणार?
हो साहेब, तुम्हाला गुन्हा दाखल करायला तो सांगतो का?
काय काय आता माझ्या जमिनीवरती तू उभा आहे ना, माझ्या जमिनीवर उभा आहे तो.
तुमच्या हातात अधिकार आहे का? अधिकार तुमच्या हातात आहे का? त्याला गुन्हा तो तुम्ही तो सांगतो, तुम्ही ऐकायचं का?
नाही ती कागद
नाही नाही, मालक सांगणार, पोलीस ऐकणार. म्हणजे मालक कोण आहे?
आम्हाला मान्य नसताना तुम्ही डायरेक्ट हे करता म्हणले हो.
साहेब लोक कोण आहेत?
महसूलचे माणसे गेले निघून, त्या पुरावा येत आहे.
नाही नाही, तो सांगणार
प्रोटेक्शन देताय आणि पेसा ग्रामपंचायत असं चालतं का साहेब?
तुम्ही त्या माणसाला आम्ही हात लावला ना मोजणीवाल्यांना, मग तुम्ही आम्ही मान्य करतो.
नाही नाही, पेसा ग्रामपंचायत चालतं का?
तुम्ही जेसीबीच्या पुढे येऊच नका.
ते पत्रकार बांधवांना
हो, बघा, ऐका, हे भांडणाचा विषय
बघा तिकडे, ते बघा ते दोन गाड्यांकडं आणि हे जेसीबीला इकडे मग हे चाललंय काय अंदाधुंद कारभार हो? ही कोणती पद्धत आहे? ते साहेब दोन तिकडे गेले बघा आणि जेसीबी इकडं पोलीस प्रोटेक्शन. चुकीच्या गोष्टीचा कुठं गैरफायदा घेताय बघा. कुठं काय वापरायचं, कुठं काय वापरायचं बघा हो साहेब जरा.
मोजणीचे पॉईंट घेणार तिकडे जाऊन बसले.
ए, बरं बोलू नको तुझा आवाज बंद कर. काहीच बोलते नाही, जरा शांत राहा. चल.
त्यांनी पॉईंट दाखवा, त्यांना अडथळा केला, त्यांनी तक्रार द्यावा.
काय म्हणता विषय मिटला. तसे कसे लावतील जेसीबी? त्यांना प्रोटेक्शन आहे.
त्यांना प्रोटेक्शन गावकऱ्यांना नाही का? पेसा ग्रामपंचायत गावकऱ्यांना प्रोटेक्शन नाही का?
प्रोटेक्शनच्या मोजणीच्या साहेबांना, ते मोजणीच्या साहेब गेले निघून आणि इकडे जेसीबी वाल्यांकडे इकडे काय संबंध आहे? तो तिकडून कुठून नाही आणू दे, आपल्याला काय करायची?
पण आम्ही त्यांच्या का पुरावा मागवतो तो दाखवते का नाही याचा आम्हाला प्रश्न पाहिजे.
त्यांच्याकडून घ्यायला लेखी.
पुरावा ते देतच नाही आम्हाला.
कशासाठी आलाय?
पुरावा पाहिजे ना, त्याने द्यावा आम्हाला पुरावा. जेसीबी आलं कुठे गेले? ते पण बोलत होते ना मागच्या वेळेस जेसीबी घेऊन आलते तेव्हा.
गेले का साहेब निघून?
कोण?
ते मोजणीवाले.
मोजणीवाले गेले.
त्यांचीच वाट पाहतोय ना आम्ही.
तिथे गेले.
त्यांनी निर्णय घेतला पाहिजे.
आमचं म्हणणं काय आहे?
घेत नाही ते ना.
का तुम्ही अं, येऊन पॉईंट दाखवा, त्या पॉईंटला अडथळा केला तर तुम्ही तक्रार दाखल करा.
हो, विषय संपला. मग कशाला भांडायचं त्यांना तर आपल्याला तर.
तेच ना, निर्णय काय घेत नाही मग सर?
त्यांनी घेतलं नाही, ते गेले लगेच. ते आता बोलू.
हे दिसतंय ना लोकांना किती मोठा अन्याय आहे. चुकीचं आहे हे सगळं. मोजणीच नाही झाली तर लगेच जेसीबी घेऊन खांबरावा निघाले, हे पण चुकीचं आहे ना.
मालकी म्हणल्यानंतर मी जेसीबी
असं होऊन जमल का?
ते ग्राम हे नाही आले का त्यांना?
याच्यामुळे स्टेच आला पाहिजे याच्यावरती.
यांचे यांना खामरावल्यांची वहिवाट तरी पाहिजे ना आधीची.
काहीच नाही, यांनी वहिवाट पण नाही, काय नाही.
मान्य आहे, पण आता मा- हा ट्रेसपास गुन्हा दाखल होत नाही का?
त्यांनी मला काय म्हणायचं, त्यांनी जे अडथळा केला की नाही
नाही, तुम्ही मला- तुम्ही
मंडल मंडल अधिकारी
त्यांना, त्यांनी
तुम्ही ऍक्शन घ्या साहेब, एक लक्षात घ्या, जरी ती असलं ना,
चला जावा फिर्याद देऊन या, किती कोणाचं नाव देतो तर आम्ही आम्हाला सांगितलं लगेच नाव उचलून
मी येतो ना फिर्याद द्यायला. मॅडम जावा फिर्याद द्यायला.
ते- त्याची तक्रार घ्या ना.
हो.
ते सोपं पडेल त्याच्या
नाही, फिर्याद देतो ना मी लगेच.
मोजणीवाला परत बदली कराल, त्याला अडथळा दिला म्हणून तू तक्रार कर.
नाही नाही, ऐका ना, मी फिर्याद देतो ना मॅडम, जाऊ दे तिकडे. इकडे मला मोजणी करू दे.
पोलिसांचा बंदोबस्त आहे, का ऍक्शन घेत नाही सर?
पोलीस काय ऍक्शन घेत नाहीत मला कळत नाही.
आमचं प्रोटेक्शन त्यांना आहे.
अहो, पण त्यांना protection देत नाही म्हणून तर हे-
मोजणीवाल्याला त्यांनी येऊन त्यांना जर अडथळा आला तर आम्ही आहे ना मग.
तुम्ही त्यांना प्रोटेक्शन देत नाहीये तेव्हा.
त्यांनी तक्रार द्यावा. कोणाला? ते गेले निघून तिकडून.
अहो मग त्यांना तुम्ही आज तर दिलंच नाही तर काय नाही तुम्ही मला इथं
असं कसं
साहेब बघा, त्यांनी सरळ सांगितलेलं आहे,
तुम्ही त्यांना प्रोटेक्शन द्या.
दोन मिनिटं ऐकून घेणार का तुम्ही? ऐकून घेणार का?
तुम्ही माझ्या बाजूने आहेत का?
तुमचंच बोलू नका. नाही, नाही, गव्हर्नमेंटच्या बाजूने. गव्हर्नमेंटच्याच बाजूने आहे. त्यांनी काय सांगितलं का आमच्याकडनं ती नोटीस जाणं त्यांना गरजेचं होतं.
अहो, नोटीस मयत लोकांना कसं काय द्यायचा?
ऐकून घ्या. का द्यायला? का सातबाऱ्याला नाव आहे त्यांचं.
मयत झालाय त्याचा आजोबा, त्याचं वारस वारस नोंदच नाही झालेली.
दिलं पाहिजे, नाही दिलं पाहिजे. त्यांनी कबूल केलेलं आहे.
काय कबूल केलेलं आहे?
त्यांनी कबूल केलेलं, बोलवा त्यांना का नोटीस त्यांना गरज, आमच्याकडनं नोटीस
साहेब, मयत झालेल्या लोकांना नोटीस कशी द्यायची? नोटीस नाही दिली म्हणून ते म्हणतात.
सातबाऱ्याला नाव आहे.
सातबाऱ्याला ज्यांचं मयत झालेलंच नाव आहे.
मयत असो नाही तर जिवंत असो, पण त्या नावाची नोटीस जायला पाहिजे, त्यांचे वारसदार उभे राहतील.
हा, बोला ना. नाही, ते आता त्यांना तिथे ही लोक मारेरावी करतायत, त्यांना ती लोक ते काही पॉईंट घेऊ देत नाहीत.
नाही करते कोणाला, काय नाही करते.
बुडी झालं त्या व्यक्तीचं, ते मयत आहे ना, त्यांचं बुडी झालं, त्यांना कोणी नाही, त्याच्यामुळे त्यांनी काही बोलायचं नाही कोणी.
थांबा, मी त्यांचं आणून घेतो.
आतापर्यंत कोणी आररावीची भाषा केली का?
मग बोलवतो ना त्यांना.
साहेब साहेबच म्हणतात ना सगळ्यांना, चुकीचं नका ना सांगू.
हो, बोलतो एक मिनिट. थांबा एक मिनिट.
त्यांचं कोणीच नसतं मग ठीक आहे.
हे सगळं चुकीचं सांगतात. आता इथं एवढे लोक आहेत, एवढे साहेब लोक आहेत, सगळ्यांना साहेब साहेबच म्हणतात का नाही? कोणाला आररावीची भाषा केली का आतापर्यंत? साहेब साहेबच म्हणतात ना सगळ्यांना. पण चुकीचं काला सांगता तुम्ही? वरून कुठून तरी दबाव आणायचा गरिबांनो, हे चुकीचं आहे. आररावीची भाषा केलीच नाही, सगळ्यांना साहेबच म्हणतात.
आणि पेसा पेसा ग्रामसभा अं, ग्रामपंचायतच्या हद्दीत एवढे बाहेरचे लोक येतात मोजणीसाठी. गावकरी आम्ही पंधरा वीस जण असताना ते तीस चाळीस जण येतात, तर याचा काय अर्थ काढावा? गुंडागिरी कोण करते? पेसा गावात काय आहे का नाही? नियम आहेत का नाही? काय आहे का नाही? हे डायरेक्ट येतात.
बाहेरचे लोक जास्त.
नोटीस तीन जणांना, चौथ्या मालकाला नोटीस नाही आणि तोच मूळ मालक आहे आणि तरी मोजणी चालू आहे.
ज्यांच्या जमिनी त्यांनाच गुंड मानले जाते, असं कुठे न्यायात बसतंय का?
त्यामुळे ते वरती क्षेत्र दिसते आणि विषय तोच झाला आणि त्याच्यावर त्या क्षेत्रात कसं घुसलं, बाकी काहीच विषय झाला नाही.
आता लावूनच देऊ नका, खालीच उतरून नका.
आणि तुम्हाला पण काय कृत्य करायच्यात ना, आतापासून या क्षणापासून तयारी लागा, नाही तर मोजणीची नोटीस आले तुम्ही पण कृत्य करू नका.
नाही नाही, आता प्रोसेस करू नका.
काहीतरी घ्या.
बाहेर निघ ना, बाहेर इथं उभंच करू नको म्हणा. चल.
केस बीस सगळं दाखल झालेले.
केस दाखल केली.
मामा
त्याचं काहीतरी आलं म्हणजे आपल्याला बोलता येतं.
नाही येतात ते आले.
वकील टाकून मी म्हणतो जाऊ दे ना, पाच दहा हजार त्याला आजच्या एका तारखेचं पाच घे.
त्यांना म्हणा ते बांबू जाऊ दे बा रस्त्याला, त्यांना म्हणा ते बांबू जाऊ दे रस्त्याला, तिथं ठेवूच नका.
निघून देणार नाही जेसीबी आम्ही बाहेर. बाहेर नाही निघून देणार जेसीबी. नुकसानचा विषय नाही.
ओ, हे कोण आहे तो?
जेसीबी वाले हेच मागच्या वेळेस होतं ना, हे हेच होतं मग
हो साहेब, तुम्ही कोण? तुमचा संबंध आहे का मला तिथं? मग तुम्ही बोलता काढतो काढतो, हे असं बोलू नका परत.
आम्ही इथं बसलो होतो, दोघं जण तिकून आलेले.
बघा, ही गुंडागिर्दी करते कोणची? जेसीबीवाल्यापासून हे गुंडागिर्दी करतात आणि इथं गावकऱ्यांना नावं ठेवतात.
कामाची गरज आहे कामाची, त्याच्यामुळे तो पण गुंडगिरी करा पाहतो इथं गावकऱ्यांना.
म्हणजे पेसा ग्रामसभेत यायचं आणि प- आम्हालाच हे करायचं.
साहेबांना विचार किती वाजेपर्यंत होईल एवढे? अख्खा दिवस गेला ना इथं.
आता लोक मरायला लागले तिथं, त्यांचा नाही विचार करते.
त्यांना विचारायचं का जाऊन जाऊन म्हणा किती वाजेपर्यंत करणार आहे? अख्खा दिवस घालवायचा.
नाही नाही, आता काय आता?
काय आता काय बाबा ते आता F I R देऊन येतील, मग परत येतील पिंजरा घेऊन. सिस्टीम ही अशीच सिस्टीम आहे यांची.
पेरलेला हरभराही कळत नाही आणि मसूरही कळत नाही.
तवच नाही आपण बोलते, आपण हे मागून बोलतो.
अरे बोलले ना ते तिथं.
आम्ही मस्त पुरावा मागतो, पण ते पुरावा दाखल पळून जातात.
पुरावा.